जय श्रीकृष्ण. मित्रांनो, janmashtami gokulastami अगदी पंधरा ऑगस्ट रोजी आहे. जन्माष्टमीची पूजा कशी करायची याविषयीची माहिती तुम्हाला जर पाहिजे असेल तर नक्कीच Desk Marathi या भक्तिमय चॅनलला आपण सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. पाहूया गोकुळाष्टमीची जन्माष्टमीची पूजा कशी करायची. अगदी सकाळी सकाळी पहाटे उठून स्नान करायचं, स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहेत आणि जिथं पूजा करायची ती जागा आपण चांगली स्वच्छ करून घ्यायची आहे. एक चौरंग घ्यायचा आहे, त्याच्यावरती पिवळं किंवा लाल रंगाचं कापड घालायचे आणि चौरंगावरती भगवान श्रीकृष्णांची मूर्ती किंवा प्रतिमा आपण स्थापन करायची आहे. आता त्याच्यानंतर पंचामृताने भगवान श्रीकृष्णांच्या मूर्तीचा अभिषेक करायचा आहे. यानंतर स्वच्छ पाण्याने मूर्तीला स्नान घालायचं आहे. तर बाळकृष्णाच्या मूर्तीला अगदी वस्त्र म्हणजेच रेशमी वस्त्र आपण परिधान करायचं आहे. चंदन, हळद, कुंकू, बासरी, मुकुट, मोरकंक दागिन्यांनी अगदी आपली ती बाळकृष्णाची मूर्ती सजवायची आहे. श्रीकृष्णाचा जो आवडता पदार्थ आहे त्या फळाचा नैवेद्य आपण अर्पण करायचा आहे आणि नैवेद्यामध्ये तुळशीचे पानं जर समाविष्ट केली तर अतिशय उत्तम. आणि धूप आणि अगरबत्ती दीप प्रज्वलन करून आपल्या श्रीकृष्णाची आरती म्हणायची आहे आणि मध्यरात्री बरोबर बारा वाजता श्रीकृष्ण जन्म उत्सव साजरा करायचा आहे. पूजा पठण करायचं आहे आणि प्रसादाचं वाटप करायचं आहे. प्रसाद म्हणून सुंठवडा तुम्ही नक्कीच वाटू शकता.